नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
वांगी बुद्रुक येथे मातंग समाज संमेलन तसेच सेवा गौरव पुरस्कार सोहळा संपन्न. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा: Abdulsattar. ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटना तसेच उत्सव समितीच्या वतीने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंती महोत्सवानिमित्त सिल्लोड तालुक्यातील वांगी बुद्रुक येथे ABS क्रांती सेना सामाजिक संघटना सिल्लोड तालुका तसेच उत्सव समिती वांगी बुद्रुक यांच्या संयुक्त विद्यमानाने मातंग समाज संमेलन तसेच लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सेवा गौरव पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन ABS क्रांती फोर्स सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष तथा उत्सव समितीचे अध्यक्ष नानासाहेब गायकवाड व समाज बांधवांच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी महाराष्ट्र राज्याचे अल्पसंख्याक तथा पणन मंत्री तसेच छत्रपती sambhajinagar जिल्ह्याचे palakmantri Abdulsattar यांनी कार्यक्रमाला भेट दिली. यावेळी मंत्री सत्तार यांनी सांगितले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी लिहिलेल्या साहित्यावर संशोधन करण्यात येत आहे, PhD केली जात आहे. त्यांनी लिहिलेले साहित्य हे अनमोल असून संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या माध्यमातून मुंबई महाराष्ट्रात राहण्यामध्ये त्यांचे फार मोठे योगदान असल्याचे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी भारतरत्न पुरस्कार देण्याची मागणी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. samajbhushan पुरस्काराचे मानकरी वक्त्यांनी अ ब क ड आरक्षण वर्गीकरण व बार्टीच्या धर्तीवर आर्टीची स्थापना चे समाजाला काय फायदे होतील यावर प्रकाश टाकला.
खरं तर माझी बोलण्याची इच्छा नव्हती, कारण माझे मार्गदर्शक विचारवंत संजय सांबाळकर सरांना आपल्याला ऐकायचं आहे, परंतु कुठेतरी विचारांची एक संघर्ष मनामध्ये निर्माण होतो, वाटतंय आपणही आपले विचार व्यक्त करावे. वेळ फार कमी दिलेला आहे.
महत्वाची गोष्ट आहे. नाना भाऊंनी एवढा सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला. मागच्या आठवड्यामध्ये भवन या ठिकाणी कार्यक्रम झाला. या सिल्लोड तालुक्याचं भूषण आणि त्यांचे आंदोलन आणि त्यांची समाजसेवा पाहून आमच्यासारखी मंडळी या sambhajinagar
अशी परिस्थिती या महाराष्ट्राची झालेली मित्रांनो. या अगोदर आपल्याला स्वतःचा झेंडा नव्हता, या अगोदर आपल्याला स्वतःचा जयघोष नव्हता, पण मित्र आता नव्हता. आता मित्र आता झेंडाही आमचा आहे आणि त्या झेंड्याचा दांडा पण सुद्धा आता आमचा आहे.
खेडा तांडा वस्ती शहरात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरी चालू आहे. आम्ही प्रत्येक वस्ती तांडा शहरामध्ये जाऊन लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती त्या ठिकाणी साजरी करताना आम्ही मोठ्या उत्साहात आणि मोठ्या आनंदात त्या भागातील नागरिकांना बघत आहोत.
मी या ठिकाणी नाना
त्यांच्या मागासवर्गीयांच्या लेकरांना शाळेच्या बाहेर बसवायचे, त्यांना शाळेत बसू देत नव्हते, वर्गाच्या बाहेर त्यांना बसवायचे. पहिल्या दिवशी त्यांना जेव्हा वर्गामध्ये नेऊन बसवलं वर्गाच्या बाहेर, त्या दिवशी ते फक्त पाटी घेऊन त्या शाळेत.
मला या ठिकाणी आवर्जून समाज बांधवाला सांगायचं आहे की या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे काही केलेलं आहे, या देशाच्या संविधान निर्मितीपासून ते या देशातल्या तमाम वंचित उपेक्षित लोकांसाठी न्याय देण्याचं काम या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जरी केलेलं असलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना पहिल्यांदा त्या जातीतल्या लोकांना समजून घ्यावं लागलेलं आहे. त्या जातीतल्या लोकांनी जेव्हा बाबासाहेबांना समजून घेतलं, त्या जातीतल्या लोकांना जेव्हा बाबासाहेब कळाले आणि या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये जेव्हा बौद्ध समाजाने बाबासाहेब सांगणं चालू केलं तेव्हा आज या देशातल्या तमाम लोकांना बाबासाहेब कळाले. तसंच सगळ्यात महत्वाचं आहे की या देशामध्ये या महाराष्ट्रामध्ये अण्णा तुम्हाला अण्णाभाऊ छाती ठोकपणे या महाराष्ट्रातल्या तमाम लोकांना सांगता येऊ शकते, याच्यासाठीचा हा कार्यक्रम महत्वाचा आहे. म्हणून माझा जो आग्रह होता की आपण या ठिकाणी jaynti साजरी करत असताना हा विचार पण मांगापर्यंत गेला पाहिजे, हा विचार इथल्या बहुजन समाजापर्यंत सुद्धा गेला पाहिजे. हे गावातल्या लोकांना पण तुम्हाला सांगता आलं पाहिजे ना की अण्णाभाऊ म्हणजे फक्त मांगाची मक्तेदारी नाहीये, फक्त मांगासाठी गेलं म्हणून त्यांना भारतरत्न मागितल्या जात नाहीये, हे लक्षात घ्या. बाबासाहेबांनी फक्त महारासाठी केलं असतं, एका जातीसाठी केलं असतं तर या देशात
यावेळी ABS क्रांती सेना तसेच उत्सव समितीच्या वतीने सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या मातंग समाजातील 19 सामाजिक कार्यकर्त्यांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे सेवा गौरव पुरस्काराचे सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यामध्ये सामाजिक कार्यकर्ते अशोक कांबळे, ABS क्रांती सेनेचे जिल्हा निरीक्षक सखाराम आहिरे, प्राध्यापक तथा व्याख्याते डॉक्टर संजय संभाळकर, लहू शस्त्र सेनेचे संस्थापक अध्यक्ष संजय गायकवाड, जिल्हा नियोजन समिती सदस्य राजू आहिरे, द्वारकामाई शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव राजू खाजेकर, सकल matang samaj राज्य समन्वयक विनोद साबळे, माजी सरपंच प्रभू बागुल, सकल matang samaj समन्वयक योगेश दनके, महिला जिल्हा प्रमुख दुर्गाताई पवार, शिवसेना शहर प्रमुख राजश्री साठे, लहुजी साळवे विकास परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्ष सुवर्णाताई साबळे, लौहशस्त्र सेनेच्या महिला प्रदेशाध्यक्ष कांताबाई वाघमारे, भारतीय दलित संसदेच्या प्रसार प्रमुख संगीताताई भालेराव, लहू प्रहार संघटनेचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष संतोष पवार, सरपंच कैलास पाचगे, सरपंच नामदेव खेत्रे, अण्णाभाऊ साठे फाउंडेशनचे जिल्हाध्यक्ष विनायक वाघुले, आंबेडकरवादी संघर्ष समितीचे जिल्हाध्यक्ष विनोद कासारे यांचा समावेश होता. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्रीरंग पाटील साळवे, नगरसेवक प्रशांत क्षीरसागर, माजी मुख्याध्यापक DM Deshmukh, उपसरपंच बाळू साळवे, पोलीस पाटील चंद्रकांत जाधव, मुख्याध्यापक संतोष काकडे, शालेय अध्यक्ष माधवराव तायडे, धनाजी साळवे, सामाजिक कार्यकर्ते जेबास पठाण, सामाजिक कार्यकर्ते सुधाकर चांदणे, सामाजिक कार्यकर्ते राजू गोफणे, माणिक आंदमाने, मच्छिंद्र बहिलम, ABS क्रांती सेनेचे पदाधिकारी सुनील जोगदंड, उमेश त्रिभुवन, रॉबिन कसबे, सुखदेव कांबळे, रोहिदास अस्वार, संजय आव्हाड, श्रीकांत गोफणे, बाबूराव आहिरे, फकीरचंद तांबे सोनवणे, संजय कांबळे, संतोष काळे, साहेबराव आहिरे, रतन अंबुरे, अमोल गायकवाड, सुभाष इंचे, गजानन इंचे, अमोल गायकवाड, नामदेव सुरडकर, अनिल सुरडकर, दिनेश खंडागळे, यशवंत रामफळे, काशीनाथ शिंदे, गजानन कांबळे, सरपंच शरद कोलते, बंडू चंदनशिवे, दुर्गादास जाधव, अमोल खेत्रे, विष्णू साळवे, पृथ्वीराज सोनवणे, रवींद्र महाले, सुनील आहिरे, साहेबराव आहिरे, संजय आहिरे, नितीन सौदागर, दिगंबर नाडे, किशोर कांबळे, सचिन शिंदे आदी पदाधिकारी व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी गिरजीनाथ गायकवाड, सोपन गायकवाड, अप्पा गायकवाड, दौलत गायकवाड, अण्णा गायकवाड, गजानन गायकवाड, श्रीकांत निकाळजे, परमेश्वर गायकवाड, विशाल शेजूळ, गजानन गायकवाड, वैभव निकाळजे, प्रवीण गायकवाड, परवीन निकाळजे आदींनी परिश्रम घेतले.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.